माणिकरावांचं काही आलंय का तुमच्या कानावर?
कृषी मंत्री नाशिक दौऱ्याच्या जिल्ह्यावर होते दादा, आणि
माणिकराव कोकाटेशी बोलले,
नाही.
कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना सुनावलेलं आहे, कर्जमाफीच्या प्रश्नावर शेतकऱ्यांना सुनावलेलं आहे की 5-5, 10-10 वर्ष तुम्ही कर्ज भरत नाही आणि कर्जमाफीची वाट बघता आणि कर्जमाफी झाल्यानंतर तुम्ही लग्न साखरपुडे करता, अशा प्रकारे कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना सुनावलं.
माणिकराव कोकाटेशी बोल, ते अवकाळी पाहणी करायला गेले होते, तिथे शेतकऱ्यांना म्हणले तुमची कर्जमाफी केली की मग
हो का, असं जर मला माहिती नाही, मी त्यांच्याशी बोलीन, माहिती घेईन, परंतु असं जर बोलले असतील तर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये नक्की काय होतं पत्रकार मित्रांनो, तुम्ही आम्हाला सांगता त्यावेळेस ज्याच्याबद्दल तुम्ही बोलता त्या व्यक्तीला पण विचारून किंवा नक्की काय तुमच्या तोंडून स्टेटमेंट गेलेलं आहे हे मला त्यांना विचारावं लागेल. पण एक गोष्ट खरी, कुणी आम्ही काम करत असताना शेतकरी असेल किंवा महाराष्ट्रातले कुठल्याही व्यक्ती असतील, आम्ही ज्यावेळेस विश्वस्त म्हणून जनतेने आम्हाला निवडून दिलं असतं 5 वर्षाच्या करता आणि आम्ही सरकारमध्ये काम करत असतो, त्यावेळेस आपलं वक्तव्य हे फार विचारपूर्वक आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. कारण नसताना नाहक असं कोणी लाईटली बोलून कुणाला दुखवण्याचं काही कारण नाही, कारण तो लाखाचा पोशिंदा आहे. आज तो आपल्याला सगळ्यांना जगवण्याचं काम करतो, भाजीपाला, फळं, धान्य देण्याचं काम करतो. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आम्हाला सगळ्यांना आपलेपणा आहे, आत्मीयता आहे. त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यांना त्यांच्या मालाला योग्य पद्धतीनं भाव कसा मिळेल, त्यांना बाजारपेठ कशी मिळेल आणि त्यांचं एकंदरीतच आर्थिक परिस्थिती पण चांगली कशी राहील याबद्दल प्रत्येक सरकारने प्रयत्न करायचाच असतो, तो आम्ही पण करतो.
दादा, अजित दादा, अजित मल्टीस्टेट बँकेमध्ये प्रचंड मोठा घोटाळा झालाय.
दादा, पीएमआरडीएचा निधी रद्द झालाय. एक मिनिट, एक मिनिट. पीएमआरडीएचा.
अनेक ठेवीदारांना त्या ठिकाणी अडचणी आली पुरंदरची कोकावड्यांची.
ते आज नाही झालं, त्याला बरेच वर्ष झाली, आपण फार उशिरा सांगताय.
आता.
एक मिनिट, आत्ता नाही रे बाबा, जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 8-10 वर्ष झाली, 8-10 वर्ष. आणि त्याच्याबद्दल जी काही कार्यवाही असती सहकार विभागाकडनं ती सहकार विभागांनी केली पाहिजे, ते सहकार विभाग करेल. त्याचं कारण असं आहे, आजच माझ्याकडे एका पतसंस्थेच्या बद्दल सहकार आयुक्त सर्किट हाऊसला आलेले होते आणि त्यांना मी सांगितलेलं होतं की ठेवीदारांच्या ठेवी देण्याच्या करता ज्या काही मॉर्गेज केलेल्या प्रॉपर्टी आहेत त्या ताब्यामध्ये घ्या, त्याचा 101चं प्रकरण करा आणि ताब्यामध्ये घेऊन त्या तुम्ही लिलावात काढा. आणि तशा पद्धतीनं त्यांनी मला यादी पण दाखवली, लिलावाची तारीख त्यांनी डिक्लेअर केलेली आणि त्याच्यातनं ते पैसे घेऊन आपण त्या संस्थेच्या ठेवीदारांचे पैसे.